शेतकरी मित्रांनो नमस्ते. साळुंके साहेब नमस्ते.
नमस्ते.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये साळुंके साहेबांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण साळुंके साहेबांना असं मशीन दिलेलं आहे, मेक इन इंडियाचं मशीन दिलेलं आहे. ही सर्व कामांसाठी मशीन उपयुक्त अशी क्वालिटीचं मशीन 325 7.5 HP मध्ये पावर विडर आपण दिलेला आहे साळुंके साहेबांना. आणि हे मशीन तुम्हाला भाताची चिकलणी, अंतर्गत मशागतीसाठी, डाळिंब, परत तुमची पपईची बाग असू द्या, स्ट्रॉबेरीची बाग असू द्या, ऊसाची बाग असू द्या, कोणत्याही बागेत हे मशीन भांगलणी करण्यासाठी उपयुक्त आहे. आताची परिस्थिती साळुंके साहेब, माणसं मजूर मिळत नाहीत, बरोबर आहे का? मजुरांची संख्या कमी होत चाललेली आहे. तर आता आधुनिक टेक्नॉलॉजीनं मशीन बनवलेले शेतकरी मित्र नेहमी वापरत असतात. शेतकरी मित्रांनो, तर आपण साळुंके साहेबांचं नाव, गाव आणि त्यांनी मशीन आपल्याकडं आल्यानंतर त्यांना सर्व्हिस कशी मिळाली, त्यांनी अगोदर मशीन कसं आपल्या प्रकारे आपल्या गावात त्यांच्या मशीन भरपूर आहेत, त्यांना कशा प्रकारे त्यांना सर्व्हिस, आपली स्पेअर पार्ट किंवा मशीनची वेगवेगळी माहिती ते आपल्याला साळुंके साहेब देतील. साळुंके साहेब, तुमचं थोडक्यात मनोगत सांगा की मशीन तुमच्या गावात किती प्रकारच्या मशीन किंवा आमची सर्व्हिस आणि मशीन तुम्ही आल्यावर लगेच डायरेक्ट खरेदी केलं.
5 प्रकारच्या मशनी आम्ही पहिल्या तुमच्या गावात आमच्या गावात नेलेल्या आहेत. त्याची वापर आम्ही केली, योग्य वापर होते, सर्व्हिसिंग चांगलं होते म्हणताना आज ही 5वी मशीन तुमच्याकडे घ्यायला आलेलं आहे.
तर हा साळुंके साहेबांनी ह्या ह्या अगोदर 4 मशीन आपल्याकडून त्यांच्या गावात घेतलेल्या आहेत, पण त्यांनी स्वतः 325चं मॉडेल घेतलेलं आहे आपलं, त्यांना डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन दिलेलं आहे मित्रांनो. तर साळुंके साहेब, हे मशीन कशा कशाला तुम्ही वापरणार आहे?
हे आम्ही चिकलणीला वापरतो, परत गहू पेरणीला वापरतो आणि परत रोटराला कांद्याचे याचं वावर असलं तर रोटर बारीक करण्यासाठी वापरतो.
हा हा. तर आपलं हे त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये तुमचं ही 5वं मशीन आहे.
5वं मशीन.
आता 5वं मशीन आहे तर तुम्हाला आमचे मेकॅनिकल किंवा स्पेअर पार्ट व्यवस्थित सगळं मिळतात का?
व्यवस्थित सर्व मिळतात, म्हणून तर आम्ही तुमच्याकडे परत परत येतो ना.
बरोबर आहे. तुम्ही
सर्व्हिस चांगला आहे, ऑइल.
हा, तर आपली शेतकरी मित्रांनो, आपली सर्व्हिस बघायचं झालं तर एकदम स्ट्रॉंग सर्व्हिस आहे, अनुभवी मेकॅनिकल आहेत आपल्याकडे. शेतकरी मित्रांनो, ऑल महाराष्ट्रात कुठेही मशीन तुम्ही खरेदी केली तुम्हाला मशीन घरपोच मिळणार आहे. साळुंके साहेबांना बी आम्ही घरपोच मशीन दिलेले आहे. तर मित्रांनो, आपण घरपोच देतो मशीन, मशीनचा डेमो, व्यवस्थित माहिती, ह्याच्यात ऑइल किती बसतं. शेतकरी मित्रांनो, हे 325 मॉडेल किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं मशीन आहे. मशीन खरेदी करताना कंपनी कोणती आहे, मशीन तुम्ही खरेदी करत असाल शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करताना कंपनी कोणती आहे, स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत का, मशीनची क्वालिटी काय आहे, तर आपण माहिती तर घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, हे 325चं 7.5 HPचं मशीन आहे.
ह्या मशीनला तुम्हाला सायलेन्सर ज्यावेळेस हात लागला तर सायलेन्सरवर ह्याला जाळी दिलेली आहे पूर्णपणे पॅक, त्यामुळे हाता कुठं लागला चुकून शेतकरी मित्राचा तर हाताला त्रास किंवा इजा होणार नाही असं मशीन दिलेलं आहे. ह्या गिअरबॉक्सला 1750 मिली ऑइल बसू शकतं आणि एकदम असं मडगार्ड बी एकदम असं हेवी ड्युटी दिलेलं आहे. मडगार्ड हँडल तुम्हाला कमी जास्त दिलेला आहे. हँडल आपला जो दिलेला आहे ब्राऊड दिलेला आहे, तुम्हाला व्हायब्रेशन देणार नाही असं हे मशीन आहे. 7.5 HPचं मशीन आहे. त्याला तुम्ही रेझर, नांगर, पेरणी यंत्र, ट्रॉली सर्व प्रकारचे अटॅचमेंट तुम्ही जोडू शकता. 4.8चे टायर आहेत शेतकरी मित्रांनो. शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त हे मशीन आहे. शासकीय सबसिडीमध्ये बी आपले मशीन सर्व प्रकारच्या उपलब्ध आहे. ह्याला क्लच सिस्टीम दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. क्लच सिस्टीम बी असा दिलेला आहे. मशीन ज्यावेळेस तुम्ही क्लच दाबाल त्यावेळेसच मशीन मागं पुढं होणार आहे. आणि ह्याला ॲक्सिलेटर केबल, ॲक्सिलेटर दिलेले आहे, त्यालाच ऑन ऑफचं स्विच दिलेलं आहे. त्यामुळं आणि अपडेटमध्ये मॉडेल दिलेलं आहे. बाकीच्या मशीनला साईडला छोटं बटन येतं, छोटं बटन खराब होण्याची शक्यता असते. आणि पूर्णपणे कंपनीला लोगो दिलेला आहे. मशीन कसं वापरायचं काय सगळ्या गोष्टी ह्याला इथं दिलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. आणि एकदम असं हेवी ड्युटी आहे. खरेदी करण्यासाठी आमच्या मोबाईलला तुम्ही स्क्रीनवर जाऊन मोबाईल नंबरला तुम्ही फोन करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर करा, फॉलो करा. आणि तुमच्या जवळच्या मित्राला व्हिडिओ आपला आवडला असला तर जवळचा मित्र कोण खरेदी करणार असेल त्याला तुम्ही व्हिडिओ पाठवा. डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन दिलेलं आहे. साळुंके साहेब, तुम्हाला मशीन किती रुपयाला दिलेलं आहे?
खरी किंमत सांगू?
हा, खरी सांगा.
ही आम्हाला मशीन 45,000 रुपयाला दिलेली आहे.
हा, आणि घरपोच दिले आहे तुम्हाला?
घरपोच दिलेले आहे आणि सेवा चांगली आहे.
हा, घरपोच 45. हा हा
आणि आमच्या गावात भरपूर लोक यांच्याकडे येतात.
हा
काय टोकन मशनी 2-3 नेलेल्या आहेत तुमच्यातनं.
हा, बरोबर आहे. तर टोकन मशीन बी आपल्याकडून टोकन यंत्र बी घेतलेलं आहे. टोकन यंत्राला काय मेंटेनन्स आहे का?
नाही नाही.
हा, टोकन यंत्र बी आपलं सगळ्या ज्या मशीन आहेत त्या त्या सगळ्या व्यवस्थित क्वालिटीच्या मशीन आपल्याकडं त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये मिळतात. खरेदी करायचं असेल तर आपल्या स्क्रीनवर शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त मशीनचा डिस्काउंट, शासकीय सबसिडीसाठी फॉर्म भरायचा असेल तर आम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून देतो सगळ्यांचं आणि ती फ्री कॉस्टमध्ये 1 रुपया न घेता भरून देतो असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर आपल्या जवळच्या मित्राला तुम्ही शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओ नवीन नवीन असे डिस्काउंट ऑफर, नवीन नवीन मशीन बघण्यासाठी. साळुंके साहेबाचं हार्दिक अभिनंदन, मशीन तुम्ही आमच्याकडे विश्वास खरेदी केल्याबद्दल.